नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत कर निर्धारण संकलन खात्याच्या अंतर्गत निरीक्षक या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. एकूण 178 पदे आहेत. त्यामध्ये तुम्हाला पेमेंट जे असेल तर M17चा स्केल असेल, म्हणजे 29,200 ते 92,300चा स्केल असेल. पदाचं नाव आहे निरीक्षक. त्यानंतर या ठिकाणी पहा, एकूण 178 पदासंदर्भाची जाहिरात आहे. गट क च्या अंतर्गत ही पदभरती आहे. तुम्ही प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागा पाहू शकता. या संदर्भाचा म्हणजे पात्रता काय असेल, त्यानंतर अभ्यासक्रम काय असेल, या संदर्भाचा डिटेल्समध्ये आपण व्हिडिओ यापूर्वी अपलोड केलाय, तर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. जर तुमच्याकडे एनी ग्रॅज्युएशन असेल, Marathi 30 typing certificate, 40 typing certificate, MSCIT जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. दिव्यांग उमेदवारासाठी एकूण 7 जागा आहेत. त्यानंतर अनाथ उमेदवारासाठी एकूण 2 रिक्त जागा आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी आरक्षणानुसार तुम्ही जागा पाहू शकता. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार की कशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करणार, कोणकोणते कागदपत्रे लागतात, कोणकोणती माहिती तुम्हाला भरणं गरजेचं आहे, याची संपूर्ण माहिती म्हणजे रजिस्ट्रेशन पासून ते शेवटपर्यंतचा फॉर्म फिलअप करेपर्यंत म्हणजे पेमेंट करेपर्यंतची पूर्ण प्रोसेस आपण लाईव्ह मध्ये पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. तर सर्वप्रथम तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर येणं गरजेचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे पेज ओपन करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला online application for the post inspector या सेकंड नंबरच्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेकंड नंबरच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे या ठिकाणी पेज ओपन होईल. तर मित्रांनो, ही जी परीक्षा असेल TCS या कंपनीच्या मार्फत घेतली जात आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात झाले तर 20 सप्टेंबर 2024 पासून आणि शेवटची तारीख आहे मित्रांनो 19 ऑक्टोबर 2024, म्हणजे 19 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे. म्हणजे 19 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता सर्वप्रथम तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला क्लिक here या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. तुमच्या समोर एक नवीन रिडायरेक्ट पेज या ठिकाणी ओपन होईल. तुम्हाला आता रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करत असताना तुमच्याकडे काही महत्त्वपूर्ण बाबी असणं गरजेचं आहे, जसं की तुमचं नाव तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर जसं आहे, स्पेलिंग जशी आहे तर तशी स्पेलिंग टाकणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला अर्जदाराचे नाव, तुमची जन्मतारीख, मोबाईल नंबर आणि ईमेल ID हे सर्व तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि जेंडर या ठिकाणी तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. I agree या ऑप्शन तुम्ही टिक मार्क करा. त्यानंतर अशा प्रकारे खाली स्क्रोल करून या ठिकाणी तुम्हाला आता संपूर्ण माहिती फिलअप करायचं आहे, रजिस्ट्रेशनची प्रोसेस करायचं आहे. तर या ठिकाणी पहा, तुमचं फर्स्ट नेम टाका, त्यानंतर तुमचं मिडल नेम टाका, त्यानंतर तुमचं कॅन्डिडेटचं लास्ट नेम, जसं तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर नाव आहे, म्हणजे जसं तुमच्या दहावीच्या मार्क मेमोवर तुमचं स्पेलिंग आहे तशा प्रकारे टाका. त्यानंतर तुमच्या वडिलाचं नाव टाका, तुमच्या आईचं नाव टाका. त्यानंतर तुमच्या जर नावात जर बदल झाला असेल, जे महिला उमेदवार आहेत जर त्यांच्या नावामध्ये जर बदल झाला असेल तर त्यांनी या ठिकाणी येस करा आणि जे नाव पूर्वीचं होतं नवीन नाव बदललेले नाव या ठिकाणी तुम्हाला टाकणं गरजेचं आहे.
त्यानंतर नो करा, जर नसेल तर नो करा, असेल तर या ठिकाणी येस करा. आणि नवीन नाव, बदललेले नाव, बदल झाला असल्यास बदललेलं जे नाव आहे ते तुम्हाला नाव या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. नसेल तर या ठिकाणी नो करा. त्यानंतर तुमची जन्मतारीख सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रोल करून तुमचं जे लिंक असेल ते लिंक या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, परत एकदा मोबाईल नंबर कन्फर्म करा. जर अल्टरनेट दुसरा मोबाईल नंबर असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, अन्यथा ब्लँक सोडा. त्यानंतर तुमचा ईमेल ID टाका, ईमेल ID confirm करा. त्यानंतर तुमच्या दहावीचा सीट नंबर या ठिकाणी एंटर करा. दहावीचं पासिंग इयर तुम्ही या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं सेंटर तुम्हाला निवडायचं आहे, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये परीक्षा द्यायचा आहे तर ते सेंटर तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. फॉर एक्झाम्पल मध्ये जर तुम्हाला अहमदनगर निवडलं तर तुम्हाला सेकंड प्रेफरन्स तुम्हाला अहमदनगर देता येणार नाही, अकोला द्यावा लागेल किंवा जे कोणतंही फॉर एक्झाम्पल जे असेल ते तुम्ही द्या. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोल्हापूर असेल, कोणतंही तुम्ही या ठिकाणी सेंटर तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला जे जवळ पडते ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती तुम्ही फिलअप करा. त्यानंतर या ठिकाणी नोट या ठिकाणी चेकबॉक्स दिलाय, त्या चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी जनरेट OTP या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जो नंबर टाकला होता तर या नंबरला एक OTP येईल आणि तो OTP verification होईल. त्यानंतर तुमच्या ईमेल आयडीला एक OTP येईल आणि ईमेल आयडीचे सुद्धा एक व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतरची प्रोसेस आपल्या ठिकाणी करता येणार आहे. जनरेट OTP वर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो captcha code as it is या ठिकाणी टाकायचा. त्यानंतर सबमिट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्ट्रेशन नंबरला एक OTP येईल, म्हणजे ईमेल आयडीला, त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरला एक OTP येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरचं या ठिकाणी व्हेरिफिकेशन कंप्लीट होणार. या ठिकाणी अशा प्रकारे OTP has been validate successfully होईल. त्यानंतर या ठिकाणी I agree या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड तुम्हाला या ठिकाणी ॲज it is पाहायचा आणि एंटर करायचा. त्यानंतर या ठिकाणी रिव्हेरीफाय या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमचं जे व्हेरिफिकेशन असेल ते व्हेरिफिकेशन कंप्लीट करू शकता. तुमचं नाव बरोबर आहे का, तुमच्या वडिलाचं नाव, तुमचं आडनाव, त्यानंतर परत एकदा तुमच्या वडिलाचं नाव, त्यानंतर तुमच्या आईचं नाव, तुमची जन्मतारीख, तुम्ही मेल फिमेल, तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID, त्यानंतर तुमच्या दहावीचा सीट नंबर, त्यानंतर तुमच्या दहावीचा सीट नंबर कोणत्या इयरला तुम्ही पास झाले, त्यानंतर सेंटर तुम्ही पहिला चॉईस, दुसरा चॉईस, थर्ड चॉईस तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर सबमिट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला सबमिट केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला बदल करता येत नाही, त्यामुळे तुम्हाला काळजीपूर्वक ही इन्फॉर्मेशन सबमिट करणं गरजेचं आहे. त्यानंतर ओके या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. ओके या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्ट्रेशन नंबरला आणि तुमच्या रजिस्ट्रेशन मोबाईल नंबरला एक ईमेल आहे आणि त्या ईमेलच्या माध्यमातून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आतापर्यंत 4515 कॅन्डिडेटनी हा फॉर्म फिलअप केलेले आहे. म्हणजे माझा नंबर 4515 आहे, म्हणजे 4515 लोकांनी आतापर्यंत फॉर्म फिलअप केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन दिसेल. त्यानंतर या ठिकाणी गो टू अप्लिकेशन नावाचं एक ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी अप्लिकेशनची प्रोसेस करू शकता. या ठिकाणी तुम्हाला मी अप्लिकेशनची प्रोसेस स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला BMC म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका अधिनियम 1988 यावरची जर तुम्हाला नोट्स हवे असतील, जर तुम्हाला क्वेश्चन बँक हवा असेल तर आपलं Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी क्वेश्चन बँक परचेस करू शकता. तर या ठिकाणी पहा, स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला आता personal details, additional details, communication details, qualification details आणि डॉक्युमेंट आणि पेमेंट करून तुम्हाला संपूर्ण फॉर्म कंप्लीट करायचा आहे. तर या ठिकाणी पहा, या नोटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण का की तुम्ही संपूर्ण जाहिरात वाचली आहे असं. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पोस्ट अप्लाय करायचा आहे. कोणत्या पोस्टसाठी तुम्ही फॉर्म फिलअप करणार आहे, तर इन्स्पेक्टर म्हणजेच निरीक्षक या पदासाठी तुम्ही फॉर्म फिलअप करणार आहे. त्यानंतर तुमची जी वैयक्तिक माहिती असेल ती या ठिकाणी वैयक्तिक माहिती ॲज it is दिसेल. त्यानंतर तुमचं मॅरिड स्टेटस, अनमॅरिड स्टेटस तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. मॅरिड जर असाल तर तुम्हाला 2005 नंतर जन्मलेल्या आपल्या आयात असलेल्या मुलांची संख्या 2 पेक्षा जास्त आहे का, असेल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी नो करा. त्यानंतर तुमच्या लग्नाची तारीख मेन्शन करा, असेल माहीत तर <clears throat> तुमच्या लग्नाची तारीख मेन्शन करा, मॅन्डेटरी नाही. त्यानंतर अपत्याची संख्या या ठिकाणी तुम्ही मेन्शन करा 1 2. त्यानंतर तुमच्या वडिलाचं नाव, त्यानंतर तुमच्या आईचं नाव ऑटोमॅटिकली येईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही सेंटर जे चॉईस केले ते सेंटर दिसेल. त्यानंतर तुमचं डोमेसियल सर्टिफिकेटची या ठिकाणी इन्फॉर्मेशन तुम्हाला फिलअप करायचं आहे. डोमेसियल सर्टिफिकेट जे आहे तुम्ही इंडियन क्लिक करा. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, येस करा. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा, तुम्हाला डोमेसियल सर्टिफिकेटची इन्फॉर्मेशन भरायची आहे, इंडियन करा. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी येस करा. त्यानंतर तुम्हाला डोमेसियल सर्टिफिकेट ज्या अधिकाऱ्याकडून मिळालेलं आहे, तहसीलदारकडून मिळालं असेल तर संबंधित तहसीलदार जे काही तहसील कार्यालय असेल तर तहसील कार्यालयाचं नाव लिहा. त्यानंतर कोणत्या तारखेला तुम्हाला मिळालेलं आहे ती तारीख या ठिकाणी मेन्शन करा. त्यानंतर तुमचा जो अनुक्रमांक असेल डोमेसियल सर्टिफिकेटचा तो अनुक्रमांक या ठिकाणी मेन्शन करा. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराची जात प्रवर्ग माहिती आहे का, तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीतून फॉर्म फिलअप करतात, SC असेल, ST असेल, या ठिकाणी पहा VJA असेल, NTD असेल, जे असेल ते तुम्हाला तुमचं कास्ट कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करता. SCBC असेल तर SCBC तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. जर तुम्ही SC कास्टमधून असाल तर SC select करा. त्यानंतर तुमचं जात प्रमाणपत्र तुम्हाला कोणत्या कार्यालयाकडून मिळालं आहे ती माहिती कार्यालयाचं नाव टाका. जात प्रमाणपत्र कोणत्या तारखेला मिळाले ती तारीख टाका तुमच्या प्रमाणपत्रावर असेल. जात प्रमाणपत्राचे त्या ठिकाणी तुम्हाला नंबर टाकायचा, त्यानंतर जात, त्यानंतर जर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी असेल तर तुम्ही या ठिकाणी टाकू शकता, अन्यथा मॅन्डेटरी नाही. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ओळख तपशील देणं गरजेचं आहे. जर तुमच्या शरीरावर एखादी खूण असेल तर तशा प्रकारे तुम्ही टाकू शकता, नसेल तर याला मिनिमाइज करू शकता. त्यानंतर उमेदवाराचे ओळखपत्र तपशील द्यायचे आहे. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला ओळखपत्र तपशील देत असताना आपल्याकडे पॅन कार्ड आहे का, जर पॅन कार्ड असेल तर येस करा, म्हणजे पॅन कार्डवरची डिटेल्स तुम्ही या ठिकाणी इन्फॉर्मेशन भरा, पॅन कार्डचा नंबर टाका आणि बाकीच्या डॉक्युमेंट्सला तुम्ही या ठिकाणी नो करा. यापैकी तुम्हाला कोणतंही एक डॉक्युमेंट्स या ठिकाणी सिलेक्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी माझी ओळख मी सत्यापित करण्यासाठी मी स्वच्छेने माझा ओळखीचा पुरावा सादर करत आहे, या चेकबॉक्सवर तुम्हाला टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमची जे काही पर्सनल डिटेल्स असेल ती या ठिकाणी माहिती फिलअप करू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहेत का असेल तर येस करा आणि जी काही डॉक्युमेंटची इन्फॉर्मेशन असेल ती माहिती फिलअप करा, नसेल तर या ठिकाणी नो करा. जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असेल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी नो करा. जर प्रकल्पग्रस्त असाल, धरणग्रस्त असाल तर तशा प्रकारच्या प्रमाणपत्रावरची डेट तुम्हाला मेन्शन करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही भूकंपग्रस्त आहेत का, अंशकालीन कर्मचारी आहेत का, त्यानंतर माजी सैनिक आहेत का, जर असेल तर येस करा आणि तशा प्रकारची माहिती या ठिकाणी इन्फॉर्मेशन तुम्ही फिलअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही दिव्यांग असेल तर या ठिकाणी येस करा आणि जी काही तुमचं दिव्यांगाचा प्रकार असेल, तुमच्या सर्टिफिकेटचा नंबर असेल तर ती या ठिकाणी माहिती टाका. जे तुम्हाला समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी आरक्षण लागू आहे तर तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी फिलअप करू शकता. आणि जर तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी असाल तर येस करा, नसेल तर या ठिकाणी नो करा. त्यानंतर अदर इन्फॉर्मेशन म्हणजे यापूर्वी तुम्हाला परीक्षेमध्ये कधी प्रतिबंध दिला होता का, किंवा कोर्टाकडून तुम्हाला तुमची केस चालू आहे का, पोलीस FIR तुमच्यावर दाखल आहे का, या संदर्भाच्या ह्या सर्व इन्फॉर्मेशन आहेत. या सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही काळजीपूर्वक रीड करा. यापैकी जर एखादी तुम्हाला जर लागू होत असेल तर त्या ठिकाणी येस करा आणि त्या ठिकाणी तुम्ही माहिती सेव्ह आणि नेक्स्ट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची कम्युनिकेशन डिटेल्सची माहिती फिलअप करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. जो तुमचा आधार कार्डवरचा ॲड्रेस असेल तो आधार कार्डवरचा ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपला देश इंडियन असेल, त्यानंतर आपलं जो स्टेट असेल ते स्टेट महाराष्ट्र या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जो पिन कोड असेल तो पिन कोड तुम्हाला या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा परमनंट ॲड्रेस आणि जर कायम ॲड्रेस जर सेम असेल तर या चेकबॉक्सवर तुम्ही टिक मार्क करू शकता. अन्यथा जर तुमचा नसेल आलं तर जर तुम्हाला त्या ठिकाणी कायमचा पत्ता जर टाईप करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी नो करून तुम्ही टाईप करू शकता. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, आता तुम्ही दहावीला तुम्हाला मराठी हा विषय होता का हा एक त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला तर या ठिकाणी तुम्हाला येस असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही मराठी किंवा निम्नस्तर विषयातील 100 गुणाची प्रश्नपत्रिका घेऊन उत्तीर्ण झाले आहेत का, तर या ठिकाणी येस या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर दहावीचा तपशील तुम्हाला भरायचा आहे, तुमचं स्टेट बोर्ड कोणता असेल, शाळेचं नाव टाका. त्यानंतर तुम्हाला एकूण टक्केवारी किती आहे, त्यानंतर प्राप्त गुण किती आहेत, जास्तीत जास्त गुण किती आहेत आणि महिना कोणत्या इयरला तुम्ही पास झाले. त्यानंतर तुमचा बारावीचा तपशील टाकायचा आहे. बारावीची इन्फॉर्मेशन कंपल्सरी नाही तरी जे बारावी तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर बारावीचं सुद्धा सेम स्टेट बोर्ड आहे किंवा आणि एनी बोर्ड असेल ते बोर्ड टाका. त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचा पदवीचा तपशील असेल, तुमची पदवीची इन्फॉर्मेशन या ठिकाणी इन्फॉर्मेशन टाका, कोणत्या संस्थेतून तुमची पदवी झालेली आहे आणि कोणत्या इयरला झालेली आहे आणि किती गुण आहेत, आणि पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन टाका. त्यानंतर या ठिकाणी पहा MSCITचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे का, असेल तर या ठिकाणी MSCIT टाका. जर तुमच्याकडे CCC असेल तर CCC टाका. बाकीची सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही फिलअप करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा आपल्याकडे शासनाचे इंग्रजी टंकलेखनाचे 30 प्रतिशब्द मिनिटाचे प्रमाणपत्र आहे का, येस करा. त्यानंतर तुमच्याकडे मराठी टंकलेखनाचं टायपिंग सर्टिफिकेट आहे का, येस करा. ज्या विद्यार्थ्याकडे इंग्रजी डायरेक्ट 40 असेल तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी येस करून फॉर्म फिलअप करू शकता. जर काही प्रश्न असतील तर एकदा तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिकेची हेल्पलाईन नंबर दिली त्या हेल्पलाईनला सुद्धा नंबर कॉल करून तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सेव्ह आणि नेक्स्ट या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमची इन्फॉर्मेशन या ठिकाणी सेव्ह करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो तुम्हाला आता काळजीपूर्वक तुमचं डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, तुमचा फोटो या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुमची स्कॅन केलेली सिग्नेचर, त्यानंतर आपली स्कॅन केलेली दहावीची गुणपत्रिका, त्यानंतर बारावीचे प्रमाणपत्र, त्यानंतर आपले पदवी प्रमाणपत्र, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशनचं प्रमाणपत्र, त्यानंतर जर तुमचं इतर कोणतं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर तुमचं आदिवास प्रमाणपत्र, तुमच्या जातीचा दाखला, त्यानंतर मराठी टायपिंग चाचणीचं प्रमाणपत्र, त्यानंतर इंग्रजी टायपिंग चाचणीचं प्रमाणपत्र, त्यानंतर तुमचं पॅन कार्ड म्हणजे ओळखीचा पुरावा जे तुम्ही सिलेक्ट केले ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर इतर कोणतं कागदपत्र असेल तर ती इन्फॉर्मेशन या ठिकाणी फिलअप करा. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव दिसेल, त्यानंतर तुम्हाला फीस पेमेंट किती करायचं आहे ते या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिसेल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक केल्यानंतर संपूर्ण चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक मार्क करा आणि जे काही अंडरटेकिंग असतील, जे काही इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला ॲग्री करणं गरजेचं आहे. I agree या चेकबॉक्सवर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिला तो कॅप्चा कोड टाकून त्या ठिकाणी सबमिट करून तुमचं पेमेंट करून तुमचा फॉर्म सबमिट करू शकता. प्रिव्ह्यू करून सुद्धा तुमचा पूर्णपणे फॉर्म तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जर तुम्हाला फॉर्म एडिट करायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला एडिट करता येईल. त्यावर काळजीपूर्वक फॉर्म भरल्यानंतरच तुम्ही पेमेंट करा, जेणेकरून तुमचं पेमेंट वाया जाणार नाही, जेणेकरून तुमचा फॉर्म चुकीचा फिलअप होणार नाही. अशा प्रकारे एक संपूर्ण माहितीचा आपण या ठिकाणी व्हिडिओ तयार केलेला आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you.